नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट येते पोलीस भरती 2025 याबाबतची. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस भरती 2025 यावर्षी जवळपास 10,000 जागा या ठिकाणी येण्याची शक्यता आहे आणि ही भरती प्रक्रिया पावसाळ्यापूर्वी व्हावी या दृष्टीने नियोजन पण करायला सुरुवात झालेली आहे. तर बघा संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती मोठी बातमी, राज्यात फेब्रुवारीनंतर 10,000 पोलिसांची भरती, गृह विभागाकडून पावसाळ्यापूर्वीच नियोजन. पोलीस भरतीच्या एकूण 10,000 जागा या भरल्या जाणार आहेत संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि पावसाळ्यापूर्वीच संपूर्ण भरती नियोजन या ठिकाणी केल्या जाणार आहे. राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांचे वाढलेले प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचाऱ्यावर गुन्ह्यांच्या तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची 10,000 पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अप्पर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीणच्या पोलीस प्रमुखाकडे डिसेंबर 25पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. तर बघा मित्रांनो, डिसेंबर 2025पर्यंत जेवढ्या काही जागा रिक्त होणार आहे ते संपूर्ण माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. तर दरवर्षी सरासरी 10 ते 15% गुन्ह्यात वाढ होते, पण मागील काही वर्षात हे प्रमाण वाढल्याचे चित्र आहे. राज्याची लोकसंख्या वाढत असताना पोलिसांचे मनुष्यबळ अपुरे पडत आहे. त्यामुळे पोलीस भरतीचे नियोजन करण्यात आले आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली तपासली जात आहे. डिसेंबर 2024पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश असणार आहे. म्हणजे 2024 आणि 25च्या संपूर्ण जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर या पोलीस भरतीचा मैदानीचा टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टीने नियोजन सुरू आहे. तर मित्रांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. तर पावसाळ्यापूर्वीच तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी पूर्ण व्हावी यासाठी हालचाली सुरू झालेली आहे आणि या प्रकारचे नियोजन पण या ठिकाणी करायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 8 ते 10,000 पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते असेही वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितले. संपूर्ण बातमी जे सकाळच्या मार्फत प्रकाशित झालेली आहे. मागील वेळी 17,000 पोलीस पदांसाठी राज्यभरातून तब्बल 18 लाखापर्यंत अर्ज आले होते. यावेळी देखील अर्जाची स्थिती अशीच राहील असे मानून भरतीचे नियोजन केले जात आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जागा फक्त 10,000 येणार आहे. 10,000 जागेची भरती या ठिकाणी घेण्यासाठी हालचाली सुरू झालेली आहे. मित्रांनो, संपूर्ण बातमी या ठिकाणी वाचलेली आहे. लक्षात ठेवायचं, येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये मार्चच्या सुरुवातीला या भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे, म्हणजे अर्ज भरायला सुरुवात होण्याची शक्यता आहे आणि पावसाळ्यापूर्वी तुमची मैदान चाचणी या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. तर या भरतीबाबत आणखी अपडेट आलं की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवलाच. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.